काम केलं तर पैसे, काम केलं तर भाकर भेटत.
मित्रांनो आणि आमच्या घरातला मित्रांनो सगळ्यात मोठा मेंबर दाखवतो तुम्हाला, सगळ्यात मोठा माणूस मित्रांनो, तो सुद्धा माणूस कांदे काढायला आलेला मित्रांनो. हे बघा. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मित्रांनो. तर आज बघा मित्रांनो, हे बघा आता चालू आहे उन्हाचं, इतक्या उन्हाचं इतक्या उन्हाचं चालू आहे मित्रांनो शेतातले कामं बघू शकता. हे बघा कांदे काढणं, मी सुद्धा कांदे काढायला मित्रांनो. हे बघा अशी प्रकारे, हे बघा अशी काढते कांदे, हे बघा असे काढून अशी बाजूला टप्पी लावायची. तर मित्रांनो आता हे असे कांदे आम्ही कांद्याचा प्लॉट सध्या काढणं चालू आहे मित्रांनो. हे बघा सगळेजण काढणे चालू आहे कांद्याचा प्लॉट. असे कांद्याचा प्लॉट काढल्यानंतर मित्रांनो हे कांदे ना दोन चार दिवस वाळून द्यायचे, म्हणजे याची जी ही जी पात आहे मित्रांनो, ही जी हिरवी आहे ही वाळून याचे आपल्याला हे शेंडे कापणं लागतं मित्रांनो. तर ते शेंडा आणि हे बुडकं मित्रांनो कापणं लागतं. तर जी दोन चार दिवस वाळून दिल्यानंतर मित्रांनो ते काय होतं, कांदा एकदम सॉफ्ट आणि त्याचं जे वरलं शेंडा असतो मित्रांनो ही त्याचं एकदम सॉफ्ट, काही वाटत नाही एवढं, काही त्याला गुंडी वगैरे राहत नाही समजा. तर हे बघा इकडे असं इतक्या कडक उन्हाचं मित्रांनो, सव्वा दोन अडीच वाजले जवळपास, इतक्या कडक उन्हाचं कांद्याचा प्लॉट काढण्यात चालू आहे. बघा सगळेजण काढायला, मी सुद्धा काढेल स्वतः. हे बघा हे आपले मोसंबी आहे याच्यामध्ये. तर कांद्या मोसंबीमध्ये आंतरपीक म्हणून कांदा घेतलेला मित्रांनो, त्याच्यामध्ये पण आंतरपीक म्हणून मित्रांनो मिरची घेतलेली आहे बघा. म्हणजे आपल्याला शेतीतलं जेवढं येतं मित्रांनो जास्तीत जास्त पीक घेण्याचा प्रयत्न करतो आपण. हे बघा इकडे कांदा काढण्यात चालू आहे बघा असं. हे बघा मित्रांनो, ही जर मित्रांनो ही जी म्हातारी दिसते तुम्हाला, हे बघा ही म्हातारी काय करते काय करते बुड्ढी.
पाच आले. कांदे काढ राहिले, कांदे कांदे.
हे बघा, हे बघा मित्रांनो, ही आजी कांदे काढताय मित्रांनो, ही आजी कांदे काढता मित्रांनो. ही आजीला तुम्हाला सांगतो विशेष म्हणजे आजीला मित्रांनो काहीच दिसत नाही.
ही पांढरी, ही पा
आमच्या आजी आहे मित्रांनो, काहीच दिसत नाही काहीच. आता हे बघा मित्रांनो त्या कांदे कसे उपटते, तरी कांदे उपटते बरं का मित्रांनो. जे आळशी लोक आहे मित्रांनो त्यांना मला सांगायचं की ह्या ह्या आजी आंधळ्या असून जर काम करीत असेल तर तुमचा जगून काही फायदा नाही हो.
ही पा
काम धंदे करा, पैसे कमा दोन.
या दाखवे ना.
हे बघा, हे बघा, हे बघा कसे, हे बघा असे कांदे काढते म्हातारी. हे बघा,
साकुराजी
हे बघा, हे इकडे मम्मी ती, हे बघा,
साकुराजी म्हणा.
हे बघा डोक्यावर पदर गिदर घेऊन काढणं चालू आहे कांदे लगे. हे बघा ऊन लागत नाही का बुड्ढी.
काय करा पोटासाठी,
हे बघा मित्रांनो हे असं आहे बरं का, पोटासाठी पोटासाठी काही पण करावं लागतं आहे की नाही.
पोटासाठी करा लागत. ते काय भाकरी देईन का कोणी?
नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
काम केलं तर भाकर भेटत.
हे बघा मित्रांनो ही मालकीण आहे वावराची मालकीण. हे बघा इकडं आमची आजी
काम केलं तर पैसे, काम केलं तर भाकर भेटत.
मित्रांनो. आणि आमच्या घरातला मित्रांनो सगळ्यात मोठा मेंबर दाखवतो तुम्हाला, सगळ्यात मोठा माणूस मित्रांनो, तो सुद्धा माणूस कांदे काढायला आलेला मित्रांनो. हे बघा, हे बघा, हे हात मित्रांनो लगे डोक्याला बांधून टोपी गिपी घालून हे बघा लगे.
काय करता?
<laughs> कांदे कांदे काढतो.
हो कांदे काढता का?
हा.
बर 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 बर.
<laughs>
ऊन लागत नाही का?
लागत ना, लागत ना.
हा मग तरी कांदे काढता का?
हा.
आराम करायचे दिवस नाही का?
नाही नाही.
नाही. बघा मित्रांनो अशा प्रकारचे कांदे काढणं चालू आहे. हा काय भाव लागतो कांद्याला तुम्हाला?
<laughs>
हा मला काय आशा आहे तुम्हाला काय किलो ना घ्यावा कांदे? हो
आता ते काही समजत नाही.
नाही तुमचा अंदाज तुम्हाला काय किलो न देऊ वाटते लोकांना, काय किलो न घ्यावा लोकांनी इकत तुमचे कांदे, कसं वाटतं तुम्हाला?
कसं वाटतं तर मला वाटतं शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो मित्रांनो, शंभर रुपये नाही निदान मित्रांनो. मला आशा आहे मित्रांनो तीस चाळीस रुपये जरी किलो ना मित्रांनो आपला कांदा गेला ना तर लयच चांगलं होईल मित्रांनो. कारण शेतकऱ्याच्या मनासारखा तर कधी भाव जातच नाही आपल्याला माहिती आहे नक्की मित्रांनो. तर मित्रांनो तीस ते चाळीस रुपये किलो आपला कांदा गेला पाहिजे अंदाज एक मित्रांनो. तर जवळपास हा प्लॉट बघू शकता मित्रांनो तुम्ही, अर्धा ते पाऊण एकरचा आपला कांद्याचा प्लॉट आहे मित्रांनो. सध्या इतक्या कडक उन्हाचा मित्रांनो, हे बघा इतक्या कडक उन्हाचा मित्रांनो कांदे काढण्याचा चालू आहे प्रोसेस कांदे काढण्याची. मोठमोठे लोक आणलेले मित्रांनो कांदे काढायला हे घरचे. या आजी या आजीचं वय मित्रांनो जवळपास आपल्या आजीचं वय सत्तर ऐंशी वर्ष आहे मित्रांनो. त्यानंतर या बघा मित्रांनो, या आजी दिसते का तुम्हाला? यांना काहीच दिसत नाही मित्रांनो, तरी सुद्धा ते कांदे काढतात मित्रांनो. तर त्यांचं पण वय जवळपास सत्तर पंच्याहत्तर आहे मित्रांनो. आणि हे बघा ही मम्मी, हे बघा मित्रांनो कांदे काय किलोन गेला पाहिजे कांदा?
पन्नास रुपये किलो.
हा पन्नास रुपये किलोन तरी गेला पाहिजे मित्रांनो. अशी सगळ्याला आशा आहे आणि गेलं तर चांगलाच होईल मित्रांनो, कारण लय महिने चालू आहे सध्या. हे बघा आता इतक्या कडक उन्हाचा सुद्धा मित्रांनो कांद्याचा प्लॉट काढणं चालू आहे बघा. कांद्याची क्वालिटी मस्त आहे मित्रांनो, हे बघा सुंदर अशा प्रकारची क्वालिटी आहे मित्रांनो कांद्याची. तर तुम्हाला जर मित्रांनो आपला इथे नंबर दिलेला आहे मित्रांनो, तुम्हाला जर कांदा लागत असेल मित्रांनो कॉन्टॅक्ट करा. जवळ आपल्या जवळपास इलाक्यात असला ना मित्रांनो तर नक्की तुम्हाला घरपोच कांद्याची सेवा राहील मित्रांनो आणून देण्याची, आणि योग्य दरात पण मिळेल मित्रांनो तुम्हाला. फक्त इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्टवरती संपर्क करा मित्रांनो आणि घेऊन जा कांदे, कट्टा दोन कट्टे काय लागेल मित्रांनो. ओके, हे बघा हे बघा हे बघा हे सगळे कांदे दाखव घरचे म्हणजे सगळे कांदे दाखव.
कांद्याची वळ दाखवी ना, कांदे दाखवी ना.
हे बघा मित्रांनो अशा प्रकारचे कांदे, हे बघा सगळे कांदे मित्रांनो. हे बघा संपूर्ण कांदे काढणं चालू आहे मित्रांनो, सगळे कोण सगळे भिडलेले, इतक्या उन्हाचं सुद्धा कांदे काढणं चालू आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर नक्की घ्यायचं असेल मित्रांनो इथं माझा नंबर दिलेला आहे मित्रांनो, नक्की संपर्क करा, नक्की व्हिजिट करा. आणि तुम्हाला काय दोन चार कट्टे काय लागायचे मित्रांनो कांदे तर घेऊन जा, योग्य दरात मिळेल तुम्हाला मित्रांनो. जो भाव चालू आहे तोच भावाने मिळेल. दहा पाच रुपये वाटलंच तर कमी करू थोडं कट्ट्या मागं मित्रांनो, पण नक्की देऊ मित्रांनो तुम्हाला. ओके बघा
कांद्याला काय भाव चालू?
अशातच घेते काय काही.
हे बघ. तर मित्रांनो आम्ही घेतो कांदे काढून आणि आजचा व्हिडिओ इथं शेवट करू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त सपोर्ट करा. आणि ते बघा तिकडून पप्पा मला आलेले कांदे काढण्यासाठी आता उन्हातान्हाचे
हो राहिले.
आराम करायचे आता त्यांना जायचं मित्रांनो ड्युटीसाठी. तर दोन म्हणजे जवळपास आठ एक दिवस राहिले मित्रांनो. तर आता आपण घेऊ कांदा हे वगैरे काढून आणि कांदा काढून घेऊ.
नाही, एक हे मालक लाईल कांदे उचला.
हे लुंगीवाले मालक म्हणायचे, हे बा, हे म्हणून हे लुंगीवाले मालक आहेत, फौजमध्ये पी एस I आहेत.
मालक होना, कांदे कांद्याच मालक होना.
कधी हे कांदे काढायला बसलेले असं सांगायचं थोडं. सी आर पी एफ मध्ये सांगायचं पी एस I ते.
हे साहेब आहे.
बघा मित्रांनो सी आर पी एफमध्ये पी एस आय साहेब आहे, पण अवतार बघा मित्रांनो एकदम साधा आहे, साधा एकदम सिंपल.
साधा एकदम सिंपल माणूस आहे आणि कांदे उपटितो म्हणायचं.
बघा मित्रांनो तुम्हाला मित्रांनो तुम्हाला ओळखू सुद्धा येणार नाही, एकदम साधारण साधारण राहणार आहे मित्रांनो, काही नाही मित्रांनो.
जाते चांगलं.
जे गरिबीतून वर आलेले माणसं आहे ना मित्रांनो, त्यांना कधीच घमंड वगैरे नसतो, त्यांचं कधी पण एकदम साधं राहणं असतं मित्रांनो, कारण त्यांना प्रत्येक गोष्टी जाणीव असते, बरोबर. तर मित्रांनो कांद्याचा प्लॉट सध्या काढणं चालू आहे, घेतो पा कांद्याचा प्लॉट काढून आणि आपला नंबर दिलेला आहे, नक्की संपर्क करा आणि नक्की कांदे कांद्याचे कट्टे घेऊन जा मित्रांनो, तुम्हाला स्वस्त दरात मिळून देईन मित्रांनो. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.